बाळजाबाई आहेत त्या श्रीमंत आणि घराणेशाही असल्यामुळे सो मला त्यांना तोडीस तोड देणारी कृष्णा आहे.
आधी मी तिला ओळखत होतो, आता मी तिला ओळखू नये त्याच्यामुळे. <laughs>
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. Lokmat Filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Halad Rusali Kunku Hasla ही मालिका लवकरच तुमच्या भेटीला येते. आज खरं तर कृष्णा आणि दुष्यंतचा साखरपुडा म्हणजे सुपारी फोडण्याचा कार्यक्रम पार पडला आणि दोघं आहेत माझ्यासोबत. स्वागत आहे, नवीन जोडी आहे, सगळ्यांना उत्सुकता आहे. स्वागत आहे पुन्हा एकदा.
Thank you, thank you so
Thank you, thank you so much.
आणि प्रोमोमध्ये तर कमाल केली आहे, पण त्याच्या आधी आल्या आल्याच मी एक दरारा पाहिलाय अभिषेकचा.
much.
आणि अभिषेक तुला काहीतरी एक वेगळ्या नावाने हाक मारतो, जरा हाक मारून दाखव.
<laughs> इडियट.
या असं ना, तुझं मगाशी काहीतरी वेगळं बोललं, आता हाक मारलीस तेव्हा काहीतरी वेगळं बोलला.
नाही नाही, दुष्यंत कुठलं? अच्छा ते डॉन. <laughs>
का म्हणतोय काय? इथूनच सुरुवात झाली आहे मालिकेच्या पहिल्याच दिवसापासून की काय नेमकं असं छळतो?
मला असं वाटतं की तो आधीपासून मला ओळखतो आणि आता तो जास्त जवळनं ओळखतोय आणि अनुभवतोय म्हणून कदाचित असेल, पण मी असं काही वागत नाही.
आता आधी मी आधी मी तिला ओळखत होतो, आता मी तिला ओळखू नये त्याच्यामुळे. <laughs>
मला असं वाटतं की मुलीने थोडंसं स्ट्रॉंग असावं, हो ना?
हो
मग
बरोबर आहे अर्थात. पण तुझा अ, खरं तर खूप छान रोल आणि एक म्हणजे आधीच एक डॅशिंग भूमिका होतीच, ह्याच्यातही एक वेगळा डॅशिंग अंदाज आम्हाला पाहायला मिळतोय. गावरान तडका एक छान आहे. अ, कोल्हापूर सगळं अ, पालथं घालत घातलंय, शूटिंग तिकडे सुरू आहे. काय हेल शिकलीस आणि काय नवीन गोष्टी तुला शिकायला मिळाल्या?
लहेजा पहिली गोष्ट मी कधीच या लहेजामध्ये बोलले नाही आहे. सो कोल्हापुरी लहेजापासून सुरुवात झाली, हळूहळू आत्ताही शिकतेच आहे, अनुभवतीये, ऐकतीये बऱ्याच जणांचं ज्यांना कोल्हापुरी येते व्हिडिओजमध्ये म्हण किंवा ज्यांना प्रत्यक्ष भेटल्यावर त्यांच्याकडनं हे काय वेगळं म्हणतायत ते अडॅप्ट करण्याचा प्रयत्न करते. आणि बाकी तर जे शेतकरी भूमिका असल्यामुळे ज्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज ज्या केल्या त्या मला अतिशय आवड आवडतातच आणि आवडत आहेत. आता पुढच्याही कोल्हापूरला शूटिंग झालं बऱ्यापैकी, तेव्हाही ॲक्च्युअल शेतात शूट करण्याचा फील खूपच भारी आहे. म्हणजे आम्ही दोघांनी आमचा मोठे मोठे सीन तिकडेच केलेत. बैलगाडी असेल, मग विहिरीत उडी मारणं असेल, हे हळूहळू एक एक लोक प्रेक्षकांसमोर येईलच.
हा, सांग तू टेलिकास्टच्या आधी सांग सगळं.
अरे नाही नाही नाही, अरे ते आता आउट होणार आहे सगळं, त्यामुळे it's okay.
<laughs>
So ह्या सगळ्या गोष्टी, स्वतः नांगर चालवण्याचा तो फील, शेतात काम करतानाचा फील, भुईमुग वगैरे सगळे निवडताना वगैरे मी खूप एक्सप्लोअर केलं आहे या मालिकेत, म्हणजे बाहेर कोल्हापूरला शूट करताना.
हम्म
सो खूप कमाल वाटते आणि खूप मजा आली.
पण माझ्या मते कोल्हापुरी हेल शिकायला एक तुला मदत झाली असेल ती म्हणजे पूजा त्यांची, अर्थात ज्यांनी अभिषेकची आई हा रोल साकारलाय त्यांची. सो त्यांच्याकडनं अ, थोडंसं शिकायला मिळालं त्या होत्या सेटवर?
खरं म्हणशील तर आम्ही एकत्र सीन आता केले नाही आहेत अजूनपर्यंत.
हम्म
मी माझ्या विश्वात आहे, आम्ही अभिजित माझ्या विश्वात आहे.
म्हणजे आजच आत्ता आम्ही पाहिला. ओके.
सो आम्ही एकत्र जेव्हा येऊ <laughs>
समृद्धी नाही
गप्प. तर आम्ही एकत्र येऊ तेव्हा तिच्याकडनं आणखीन शिकायला मिळेल. पण तोपर्यंत मी म्हटलं तसं जे ओळखीचे आहेत, ज्यांना मला माहिती आहे की ह्यांना माहिती आहे कोल्हापूर, त्यांना फोन करून किंवा त्यांचे व्हिडिओज बघून असं शिकण्याचा प्रयत्न करते.
अभिषेक, हिने प्रोमोमध्येच तुला तसं तर घाबरवलंय, म्हणजे कृष्णाने घाबरवलंय तुला, पण अ, खऱ्या आयुष्यात <laughs>
हिने पण घाबरवला.
काय बोलशील ना तू?
नाही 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 नाही.
पण खऱ्या आयुष्यात तू म्हणाल तसं हिला आधीपासून ओळखतोस, ती केमिस्ट्री जेव्हा पहिल्यांदा सांगितलं असेल समृद्धी तुझ्यासोबत आहे आणि पुन्हा एकदा तुम्ही Star Pravah मालिका करताय, काय रिॲक्शन होती?
हो.
समृद्धीला फोन केलेलास का तू?
त्याला उशिरा कळलं होतं.
फोन नव्हता. हा, तिला सगळ्या खबरी असतात आधीच.
आ बाबा वाच.
कैसा मला वाटतं आम्ही मागच्याच्या मागच्या दिवाळीच्या इव्हेंटला Star Pravahच्या, तेव्हा आम्ही डान्स केला होता एकत्र.
हम्म.
म्हणजे तिने डान्स केला होता, आम्ही तिच्यासोबत डान्स, मी आणि अक्षर अक्षर कोठारी. सो तेव्हा आमची ओळख झाली होती, चांगली मैत्री झाली. आणि नाही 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 आणि मला वाईब आवडली तिची, आमचा कनेक्ट झालं एकदम तिचा, असं टँटर मिंटर असं काय नाही, एकदम चिल आहे. आणि नंतर ती जी ज्या शोला अँकरिंग करत होती तिथे मी एक दिवस गेस्ट अँकर म्हणून गेलो होतो.
हम्म.
तिथे मग आम्ही तिथे दिवसभर एकत्र शूटच केलं. तिथे मग आमची चांगली एक मैत्री झाली. त्याच्यानंतर मग कट्टू इथेच मला वाटतं लुक टेस्टलाच आम्ही पहिल्यांदा भेटलो आणि मला त्याच्या एक दिवस आधी कळलं की समृद्धी आहे.
डायरेक्ट लुक टेस्ट. मला दोन दिवस आधी, फार नाही आधी.
अच्छा.
पण मजा आली तेव्हा. म्हणजे माहीत नव्हतं एकत्र काम कसं होईल किंवा काय, पण इन्स्टंटली आमची बॉन्डिंग खूप छान झाली.
Vibe check.
Vibe, हां वाईब चेक, हां ते ती खरंच मी मगाशी म्हटलं तसं ती सांगू दे
काय काय काय
काय ते?
ती तिला स्प्लिट पर्सनॅलिटी सारखं आहे दोन.
सांग.
अरे काही बोलतोय हा.
अगं नाही नाही म्हणजे चांग <laughs> नाही नाही म्हणजे चांगलं ते तुम्हाला बोलू देशील तर मी फोड करून चांगलंच सांगतो आहे की तिच्या ना असं दोन एक संपाटाची डॉन म्हणतात डॉन तशी वाईब एकदम ते चिल असते.
स्प्लिट पर्सनॅलिटी लोकांना काय वाटेल? तू आधी फोड करून सांग छान. हा बोल बोल.
आणि कट्टू एकदम कथ्थकची क्लासिकल ग्रेस असं तिच्यात अचानक येते.
अरे ते आता डान्स जिव्हाळ्याचा विषय आहे, तो माझा वेगळं होतं, मी वेगळ्या ह्याच्यात जाते आणि नॉर्मलला वेगळी असते.
हो, मधनच ती उभ्या उभ्या कधी नाचायला लागते. हो
म्हणून स्प्लिट पर्सनॅलिटी
हा, नाही स्प्लिट पर्सनॅलिटीपेक्षा असे तिच्या दोन टोकाचे तिच्यात गुण आहेत, हा स्वभाव वैशिष्ट्ये आहेत.
स्वभाव म्हणू शकतो, गुण
मी सर्व गुण संपन्न असं म्हण सरळ.
हो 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 त्यामुळे आमची छान मैत्री झाली.
दरारा आहे तिचा माझ्या मते.
आम्ही खूप टाइमपास पण करतो, खूप भंकस करतो एकत्र, त्यामुळे
ते मी बघितले, तू काहीतरी एक व्हिडिओ टाकलेलास ना तेव्हा ते लास्टचं तुझं ते वाक्य होतं, काय होतं समृद्धी?
हो
चल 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 चल.
<laughs>
तेही ऐकलंय लोकांनी, माहितीये का तुला?
हो हो हिनी खास का ऐकलं ते.
हिनेच स्पेशली.
पण असं असलं की मग आणि आमचं जेवढं ऑफस्क्रीन जशी मैत्री आहे तसं त्याच्या कम्प्लीट विरुद्ध स्क्रीनवरती आहे. आम्ही भांड प्रत्येक सीन जो काय आम्ही आतापर्यंत केला एकत्र त्याच्यात भांडतोच आहोत.
भांडा भांडे.
तिचं पण कॅरेक्टर छान आहे, म्हणजे खूप सोशिक वगैरे अशी नाही आहे. आरेला कारे करणार प्रोमोमध्येच ते एला ए वगैरे करते, तिला ते विशेष आवडतं. आणि ते हां अख्खा सीन
हो, म्हणजे म- खरं आहे ते, मला ह्याच्याबरोबर आणि स्पेशली करायला आवडते, ए ए वगैरे मला आवडतं.
अख्खा अख्खा सीन शूट झाल्यानंतर ते मला ए मध्ये सगळ्यात जास्त मजा, <laughs> सो मजा येते.
पण बायकोची रिएक्शन काय होती? अर्थात अ, माझ्या मते लग्न झाल्यानंतरचे आता हे पहिलंच
हो, पहिलंच काम आहे.
पहिलं
काम असेल. सो तिची रिएक्शन प्रोमो बघून तिने काय अ, तुला सांगितलं किंवा कशी वाटते जोडी?
हो हो, तिला आवडला खूपच प्रोमो आणि तिला मी इंग्लिश बोलतो याचा पण खूप आनंद आहे. <laughs>
हे वेगळंच.
तिला लुक खूप आवडला माझा आणि जेव्हा लुक टेस्ट वगैरे चालू होती तिला पण माझा मला पण दाढी प्रचंड आवडते, तिला पण आवडते. तिचा एक मोठा कन्सर्न होता क्लीन शेव नाही आहे ना, क्लीन शेव <laughs> मध्ये मी एका माझी एवढी वाढली होती दाढी आणि एका ऑडिशनसाठी मला क्लीन शेव करावी लागली. त्याच्यानंतर ती आणि तिला माहीत नव्हतं ते मी करून आलो आणि तिने दार उघडल्यावरती दोन मिनटं शॉक झाली होती, अरे काय केलंस तू वगैरे असायचं.
ओळख टाकलेला
पण तिला खूप आवडले दोन्ही प्रोमोज आवडले आणि जो नंतर आता याचा टाकला आहे तो पण खूप आवडला. त्यामुळे आणि ती खूप फ्रँकली मला तिच्या प्रतिक्रिया कळवते. एखादं नाही आवडलं तर ती पण तसं पण सांगते की हे नाही जमलंय वगैरे किंवा नाही आवडलंय. त्यामुळे ती जर म्हणते की आवडलं तर म्हणजे ते मला कळते की हां खरंच जेन्युअनली आवडलं.
ओके. पण म्हणजे आज जो काही तुम्ही सीन सादर केला सुपारी फोडण्याचा, तो मालिकेत एवढ्या लवकर प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे?
ते तुम्हाला हां कळेल.
ते आता तुम्ही बघा. <laughs>
ते हे म्हणजे एक प्रकारे काय म्हणू आपण प्रोमोचं एक्सटेन्शन असल्यासारखं पण ते एक आम्ही केलं आणि साधारण काय इक्वेशन्स असणार आहेत त्या अनुषंगाने ते होतं.
हम्म. हम्म.
पण तर ते कधी होईल ते कळेलच.
आणि तो रागीटपणा आम्हाला या सीनमध्येही दिसला की अ, नुसतं टच झाल्यावरही त्याचं झिडकारणं. सो आता हे सगळं अ, कृष्णाला <laughs> हे सगळं कृष्णाला आता सहन करावं लागणार आहे.
आयला एवढं बघितलं.
त्याच्यात एक आणखीनही डायलॉग होता, ते म्हणजे अ, ह्याच्या आईचा, की बदला घेतला जाणार आहे. सो काय असं आधी केलंय कृष्णाने की ज्याच्यामुळे हा बदला असेल कदाचित हे लग्न म्हणून?
काय काय केलंय असं म्हणजे
मगाशी ताई ऍक्च्युली बोलली की तिच्या तोडीस तोड कोण असेल तर गावातली कृष्णा आहे.
हम्म म्हणजे आता गावात म्हणजे नेता मला वाटतं दोन पद्धतीने बनतो. एक पैसेवाला असतो जो आपला त्या ताकदीच्या जोरावरती दरारा जमवतो आणि एक प्रेमाने लोक जोडतो आणि आपोआप लोक त्याच्या पाठीशी उभे राहतात.
हम्म. हम्म.
तर आमचं जे घराणं आहे त्याच्यात म्हणजे माझे जे वडील आहेत आढळ आढळराव, ते बऱ्याच वर्षापासून सरपंच आहेत. आई, त्यामुळे आमच्या घराण्याचा श्रीमंती आहे. गावात पाच गावाचा आजूबाजूच्या पंचक्रोशीचा कारभार त्यांच्याकडे आहे, दरारा आहे. आणि thank you वा वा. हिचं जे पात्र आहे ते तिला घरामध्ये हां तिला घरामध्ये काही शेतकऱ्यांच्या अडचणी काही गोष्टी बघाव्या लागल्यामुळे
सगळं प्रेमाने हँडल करणार. हां,
ओके.
आणि ती स्वतः त्या भोगत असल्यामुळे, अडचणी सहन करत असल्यामुळे ती गावातल्या पण प्रत्येकाच्या मदतीला जाते, पण तिच्याशी लोक जोडले गेले आहेत. त्यामुळे हां
प्रोमोमध्ये पण दिसतं की कोणाला काही इजा झाली आहे, म्हणजे गाईला काही झालंय तर पहिले ती पुढे आहे, कारण
हम्म.
हां
तिलाही प्रेम आहे गुरांविषयी वगैरे वगैरे.
तुझा प्रश्न काय होता पहिला? मी तोच विसरलो.
नाही नाही तर म्हणून ती एक प्रेमाने राहणारी ती अशी कृष्णा आणि बाळजाबाई आहेत त्या श्रीमंत आणि घराणेशाही असल्यामुळे सो मला त्यांना तोडीस तोड देणारी कृष्णा आहे.
बरोबर.
सो अशा काही घटना घडतात ज्यामुळे त्यांनी हा डिसिजन घेतलाय. तर काय घटना घडल्या आहेत आणि काय पुढे होणार आहे हे सगळं मालिका सुरू झाल्यावरच प्रेक्षकांना बघायला मिळेल.
येस.
बरं, जाता जाता आणखीन एक गोष्ट की आत्ता तू जो पहिलाच प्रोमो आम्ही बघितला तो म्हणजे अ, गुरांसोबतचा. सो जेव्हा तुझा असा ब्लरही प्रोमो झाला होता तेव्हाही तो एक छान प्रोमो सगळ्यांच्या समोर आला होता की ओळखा कोण असेल तेव्हाही. पण ते कुठेतरी त्या बैलासोबत किंवा त्या गायीसोबत शूट करताना तुला अशी काही भीती वाटत होती किंवा त्या प्रोमोमध्ये किंवा ह्या सीनमध्ये एकंदरीत काय अशी बीटीएस आम्हाला जाता जाता <laughs> बापरे, अभिषेक.
म्हणजे त्या गाईला विचारायला पाहिजे तिने. अगं म्हणजे तिला
काय पहिलाच इंटरव्ह्यू नाही, मला अतिशय प्रेम आहे. जसं मी म्हटलं की मी रायगडची आहे, रत्नागिरीची आहे, त्यामुळे मला ह्या काही गोष्टी कळलं. म्हणजे गाई गुरांबद्दल काही भीती भीती असं काही नाही आहे, मला अतिशय आवडतात.
नाही, ती जो
त्यामुळे पहिले काही वेळ घेतला मी, बट ऑब्विस कारण ते मुक जनावर पण वेळ घेत होतं की हे काय घडतंय आपल्याबद्दल, आपल्या बाबतीत.
ओळख झाली पाहिजे ना. हां,
तर ते पण छान रुळेपर्यंत आम्ही अगं काय ग बरी असणं वगैरे पहिले प्रेम केलं. अर्धा दिवस आम्ही प्रेम करण्यात घालवलाय त्या गाईवर, म्हणजे ती तिला कम्फर्ट फील होईपर्यंत तोवर आम्ही बाकीचे शॉर्ट्स घेतले आणि then तिच्याबरोबर शूट केलं.
मी आता कौतुक पण करतो म्हणजे तिने खरंच, कारण ते शेवटी ॲक्टरलाच करावं लागेल की अशा त्या ते काय प्रोफेशनल कलाकार नाहीत, प्राणी आहेत. त्यामुळे हिने तिच्यासोबत एक नातं जोडण्याचा प्रयत्न केला, तिला कम्फर्ट केलं त्या गाईला. आणि तो जो प्रोमोमधला पहिलाच जो शॉट आहे की ती खेचते तिला, तो तिने एका टेकमध्ये दिलाय समृद्धीने.
हे हा समोर बसला होता.
मी समोर बसलेलो होतो. मग त्याचा काय संबंध?
मग त्याने नाही, माझं असं म्हणणं आहे की लगेच कौतुक त्यांनी लगेच सांगितलं, हे चांगलं झालं चांगलं झालं, मी बघितलंय.
हो खरं. आणि तिथेच कळलं मला की हिने पकड कडक कडक पकडलेला आहे कॅरेक्टर आणि हे खूप छान ती करणार. आणि तिने एका आणि तो खरंच रिशूट झाला, त्याचा काही रिटेक, कारण मी दुसऱ्या दिवशी पण काही उरलेले सीन शूट केले आणि ते खूप थोडेसे होते, त्यामुळे अख्खा दिवस होता करता आला असतं.
हा
पण इव्हन डिरेक्टर्स तिची इच्छा होती, पण संतोष सर पण म्हणले की नाही, तो खूप उत्तम झाला आणि तो खरंच एका टेकमध्ये तिने कमाल शॉट तो दिला.
मी मी स्वतःहून सरांना म्हटलेलं, सर सर आणखीन एक घेऊयात कसा, नाही मला मिळालंय. Thank you sir,
Yes, so माझ्या मते हीच केमिस्ट्री हीच केमिस्ट्री आता आम्हाला पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे.
पाचशे रुपये.
बीटीएस तर खूप छान ऐकायला मिळतात. So thank you so much आणि पुन्हा एकदा
thank you
Thank you,
शुभेच्छा आहेत तुम्हाला. Thank you.
thank you thank you thank you bye.
thank you, thank you.